आज आनेगावातील रंगवामी महाराजांच्या पवित्र भूमीमध्ये मा माझ्या वाढदिवसाच्या निमित्त निमित्ताने काही सामाजिक उपक्रम आपण हाती घेतले होते आज गुरुवार असताना स्वामींची आरती देखील होती आणि सा, या आरतीचं औचित्य साधून आपण या ठिकाणी वाढदिवसाचा अनावश्यक खर्च डाळून गते वर्षी ज्याप्रमाणे आपण काम केलं आणि पाठरावरती त्याचप्रमाणे त्याच प्रकारचं काम यावर्षी देखील करावं असा मानस होता आणि आज या ठिकाणी आपण पाण्याचा टँकर घेऊन आलेलो आहे तीस हजार लिटरचा क्षमतेचा आपला पाण्याचा टँकर आहे मग त्यामध्ये आणे असेल आनंदवाडी असेल इतर काही वाड्या असेल शिंदेवाडी असेल नळवणी गाव असेल सुरकुलवाडी असेल किंवा नवलेवाडी असेल त्याच्यानंतर पेमदार भोसलेवाडी असेल पेमदार असेल गावठाणा असेल या सर्वांना कार्यवाडी असतील या सर्व ठिकाणी आपण या ठिकाणी पाण्याचं वितरण करणार आहोत गेल्या वर्षी वाणीसाहेब आपण पण केला होता की जोपर्यंत पावसाचं पाणी जमिनीमध्ये येऊन लोकांना पिण्याचं पाणी उपलब्ध होत नाही तोपर्यंत आपण हा टँकर चालू ठेवणार आणि सांगायला आपल्याला या ठिकाणी आनंद वाटेल की जो काही पण केला होता वाणीसाहेब आपण तर एक नवे दोन नवे तब्बल एकशे तीस टँकर आपण अडीच महिने या ठिकाणी लोकांना पुरवले हे सगळं पुरवत असताना कोणावरती भेदभाव केला नाही सर्वांना समान वाटपण आपण या ठिकाणी पाणी दिलं हे सांगत असताना एक खेद या ठिकाणी असाही वाटतो की आणि पाठराची भौगोलिक परिस्थिती आणि नैसर्गिक परिस्थिती वेगळी आहे शेवटी ह्या गोष्टी आपल्या हातामध्ये नाही ज्या निसर्गाच्या हातात ज्या परमेश्वराच्या हातात आहेत त्या आपल्या हातात नाहीयेत शेवटी भौगोलिक परिस्थिती तशी असल्यामुळे या ठिकाणी पाण्याची अनुवा या एप्रिल मे जून या तीन महिन्यात जाणवत असते त्यामुळे ह्या या अशा पाण्याचा उपक्रम आपण या ठिकाणी केलेला आहे आणि हे सर्व करताना या सर्व मंडळींचे देखील मनापासूनचे आभार व्यक्त केले पाहिजे त्यांनी देखील मनापासूनच भरभरून प्रेम दिलं कारण वाढदिवसाच्या निमित्तानं वाणीसाहेब आपण हा खरं खऱ्या अर्थान कार्यक्रम केला होता आणि त्या त्यांना त्यांनी मला आशीर्वाद देखील दिले आणि त्याचा प्रत्यय देखील आपण निवडणुकीच्या माध्यमातून असेल इतर काही सामाजिक उपक्रम असेल त्या ठिकाणी तो दिसून आला हा भाग टँकर मुक्त कसा हा भाग टँकर मुक्त होण्यासाठी या तालुक्याचे आमदार सन्मान्य शरदा सोनवणे यांच्या देखील एक इच्छा आहे इच्छा नव्हे तर ते स्वप्नच आहे त्यांनी देखील ते त्याचा पाठपुरावा करत असताना बऱ्याच वेळास मी स्वतः त्या ठिकाणी त्यांच्या सोबत होतो त्यांनी देखील तीन ते चार मिटिंग या ठिकाणी घेतलेल्या आहेत परवा पाटबंधारे मंत्री आपल्या या ठिकाणी आलेले असताना त्यांना देखील त्यांनी जो काही सुप्रमा निघणार आहेत त्यामध्ये प्रथमतः आण विचार करून या भागाला न्याय कसा मिळेल याची देखील त्यांनी त्या ठिकाणी मागणी केलेली आहे मला असं वाटतं मला विश्वास आहे ते ज्यावेळेस एखादं काम हातात घेतात ते निश्चितपणाने पूर्ण करण्याचा प्रयत्न शंभर टक्के करतात आणि मग त्या निमित्ताने ते या प्रश्न सोडवतील अशी मला खात्री आहे पंकज भाऊ निघतो म्हणजे खाली आग आहे तुम्ही समाजसेवाच काम करता तुमचं अभिनंदन चार महिन्यावर जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहे त्याला काय राजकीय वास वारी साहेब गेल्या वर्षी आपण या ठिकाणी खास उपक्रम राबवलेला आहे लोकांची अडचण समजून आपण हा उपक्रम राबवलेला आहे मला वाटतं गेल्या वर्षी तर काही निवडणुका नव्हत्या मला फक्त जनतेची सेवा करायची आहे माझी ओळख जी आहे ती सामाजिक कार्यकर्ता म्हणून नाही मला वाटतं ती तीच ती राहावी अशी माझी स्वामीकडे देखील प्रार्थना आहे अद्याप तरी तसा काही विचार केलेला ना नाही मला फक्त सध्या लोकांच्या मनात स्थान करायचे ते सामाजिक कार्यात स्थान करायचे मला लोकांचे आशीर्वाद घ्यायचे स्वामींचे आशीर्वाद घ्यायचे या पटार भागाच्या जनतेचे आशीर्वाद घ्यायचे त्या लोकाग्रहावरती त्या वेळेस विचार करू नक्कीच टँकर मुक्त होईल का शंभर टक्के व्हायलाच पाहिजे वाणी काही दिवसांमध्ये तुम्हाला त्याचा प्रत्यय येईल मला असं वाटतं मला खात्री आहे तो व्हायलाच पाहिजे शेवटी आज आपण प्रगतीकडे वाटचाल करतोय भारत देश इतक्या मोठा आर्थिक सत्ता बनण्याच्या दिशेने चाललेला आहे तर आणि पाठाचा देखील प्रश्न त्या माध्यमातून सुटणारच आहे शासनाचा टँकर सुरू आहे तरी देखील तुम्हाला टँकर सुरू करावा लागतोय नाही असं नाही म्हणत साहेब टँकर मुळात मागणी एक महिन्यापासून नागरिकांची होती आमदार साहेबांच्या माध्यमातून आपण सुरुवातीला शासकीय टँकर चालू शेवटी जे शा, शासन करेल ते एक व्यक्ती करू शकत नाही मग ते टँकर चालू असताना काही निकषांमध्ये काही ठिकाणी भाग बसत नाहीये त्या ठिकाणी आपण पाणी पोहोचवण्याचं काम करतोय म्हणजे ते आता गेल्या वर्षी आपण आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान असेल येथील खंडोबा मंदिर आहे त्या ठिकाणी जर झाडांना पाणी नव्हतं आपण त्या ठिकाणी टँकर दिले जाते तिथे तर शासन पाणी देऊ शकत नाही मग अशा काही काही ज्या छोट्या अडचणी आहेत त्यासाठी आपल्या टँकरचा उपयोग निश्चितपणा नव्हते पंकज भाऊ तुमच्या मनातले इच्छा पूर्ण हो जे काय असेल ते उन्हाळा अजूनही कडक आहे पाऊस कधी पडेल माहीत नाही तुमचा टँकर कुठल्या कुठल्या भागात जाणार आणि जर एखाद्या वाडी वस्तीवर जर टँकर लागला तर लोकांनी नेमका संपर्क कुठे कसा करायचा टँकरवरती दोन नंबर दिलेले आहेत गेल्या वर्षी निलेश वाळुंज आणि प्रवीण कनसे जे सहकार्य आहेत त्यांनी या ठिकाणी चांगल्या प्रकारचं काम केलं होतं त्यांचा देखील नंबर सर्वांकडे आहे पण जर कोणाकडे जर त्यांच्याकडनं काही काम जर नजर चुकीने जर चुकी राहिलं तर माझा मी नंबर या ठिकाणी नव्वद सतरा त्रेसष्ट झिरो दोन तर मला कधी तुम्ही रात्री दिवसा कधी फोन करू शकता चोवीस तास माझा नंबर लोकांसाठी उपलब्ध आहे मी सर्वांचा योग्य ठिकाणी त्या ठिकाणी पाणी पोहोचवल्याची काळजी नक्की घेईल तर मनात काय माहिती नाही आज पंकज त्यांचे साधे सरळ डोळे वाढतात तर या जनतेने तुम्हाला जिल्हा परिषद सदस्य बनवलं तो माणूस खुर्ची का बिघडतो पंकज कन्सेंटची काय परिस्थिती राहील <laughs> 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 नाही तस वाणी साहेब मी लोकांच्या विश्वासाला कुठेही तडा जाऊन देणार नाही मी लोकांशी अगदी नम्रपणाने कालही वागत होतो आजही वागेल आणि निश्चित उद्याही वागेल कारण मला या सगळ्या मंडळींचा आशीर्वाद आहे आज त्या मंडळीने आशीर्वाद दिलाय म्हणून आज माझं कुठंतरी नाव या पटलावरती येतंय आणि ते नाव टिकवण्यासाठी मी योग्य तेच वागणार याची मी तुम्हाला खात्री होतो